एच एफ गाय, वेत दुसरा, सहा दात, दुसऱ्या वेताला सहा दात. जाऊ दे. दुसऱ्या वेताला सहा दात, अजून दहा बारा दिवसाची कच्ची, दहा बारा दिवसाची कच्ची. एच एफ वेत दुसरं, एकदम मोठ्या मापाची गाय. पहिलं एकोणावीस लिटर पिळलेली, आता दुसऱ्यांदा. पहिलं एकोणावीस लिटर पिळलेली, आता दुसऱ्यांदा. वळ. पहिलं एकोणावीस लिटर पिळलेलं, आता दुसऱ्यांदा. पहिलं एकोणावीस लिटर पिळलेलं, आता दुसऱ्यांदा. एकदम मोठ्या मापाची. दुसऱ्यांदा सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात. एकदम मोठ्या मापाची गाय. प्युअर जाती गोतीची एकदम. राहू दे. एकदम जाती गोतीची गाय, एकदम टॉप क्वालिटी. सडा पारुंब्यात निर्माण शब्द, सडा पारुंब्यात निर्माण. अजून दहा बारा दिवस बाकी. सोळा तारखे गावी गायची, सोळा तारखेला नऊ महिने पूर्ण होत्या. सोळा तारखेला नऊ महिने पूर्ण होतात. एकदम टॉप क्वालिटीची. अजून पंधरा दिवस काढीन गाय. जाऊ दे. एकदम टॉप क्वालिटीची.